काही दिवसांपूर्वी मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस जो आहे तो झालेला होता आणि या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली होती आणि या पूरपरिस्थितीमुळे या भागातील शेतकरी असतील किंवा नागरिक असतील यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं होतं. अनेक संसार उपयोगी वस्तू भिजल्याने अनेकांचे संसार जे आहे ते उघड्यावर पडलेले होते आणि त्यानंतर खरं तर महाराष्ट्रभरातून या संपूर्ण भागासाठी मदतीचा ओघ जो आहे तो सुरू झालेला पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणाहून या ठिकाणी मदत पोहोचवण्यात आलेली आहे. आजसुद्धा भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर देवस्थान ट्रस्टकडून या पूरग्रस्त भागासाठी मदत जी आहे ती पाठवण्यात येते. या ठिकाणी पाहिलं तर हा टेम्पो जो आहे तो मदतीचा आज या ठिकाणाहून रवाना होतोय. कशा पद्धतीने हे सर्व मदत असणार आहे सांगण्यासाठी आपल्यासोबत बनेश्वर देवस्थान ट्रस्टचे काही माणसं आहेत. कशा पद्धतीने ही मदत असणार आहे?
ही ट्रस्टची सामाजिक बांधिलकी म्हणून आपण के पूरग्रस्तांना अतिवृष्टी झाली आणि सर्व बाजूने त्यांना मदत झाली, त्याचप्रमाणे एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण बनेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे एक किट देत आहोत. त्यात जवळजवळ 1200 रुपयाचं किट आहे. त्या किटमध्ये साखर, गोड तेल, चहा पावडर, रवा, पोहे, बेसन, लसूण, प्रत्येक मसाले असे 1200 रुपयाचे आपण देत आहोत. आपले काही का होईना फुल ना फुलाची पाकळी म्हणून बनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आम्ही तुमच्या पूरग्रस्तांना स्वतःहून जाऊन त्या ठिकाणी देणार आहोत.
जीवनावश्यक वस्तूंचं किट जे आहे ते या ठिकाणी तयार केलेलं पाहायला मिळतं. हेच किट उद्या खरं तर पूरग्रस्त भागातील नागरिकांना वाटण्यात येणार आहे. आपल्यासोबत आणखीन काही ट्रस्ट आहेत. कशा पद्धतीने ही मदत असणार आहे?
ही एक बनेश्वर ट्रस्टच्या वतीने एक मदत म्हणून आपल्या पूरग्रस्तांना व्हावी म्हणून देण्यात येत आहे.
बरं, काही महिला सुद्धा आहेत, त्यांना विचारणार आहोत. मोठं नुकसान पूरग्रस्त भागातील नागरिकांचं झालं होतं, आता तुम्ही मदतीचा हात पुढे करता काय?
श्री बनेश्वर क्षेत्र ट्रस्टच्या वतीनं आम्ही ही सामाजिक बांधिलकी म्हणून ज्यांचं या पावसामध्ये अक्षरशः म्हणजे संसारसुद्धा वाहून गेलेत, उद्ध्वस्त झालेत, म्हणून आम्ही थोडीशी मदत म्हणून आमच्या बनेश्वर ट्रस्टीच्या वतीनं हे कार्य करीत आहोत.
सामाजिक बांधिलकी म्हणून अशा पद्धतीने मदत जी आहे ती खरं तर श्री क्षेत्र बनेश्वर ट्रस्टकडून आज रात्री रवाना होणार आहे आणि ही सर्व मदत जी आहे ती पूरग्रस्त भागातील नागरिकांना उद्या वाटण्यात येणार आहे. त्यामुळे कुठेतरी दिवाळीच्या तोंडावर या नागरिकांना त्यांची दिवाळी गोड व्हावी हा प्रयत्न या बनेश्वर ट्रस्टचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अभिजित पेसे सह विनय जगताप, TV9 Marathi, Bhor, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.